हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आपण काठापासून छान अशी लेस बनवून सुंदर अशी साडी इथे क्रिएट करणार आहोत. पार्ट 1मध्ये मी तुम्हाला इथे कटिंग दाखवणार आहे. तर बघा, ह्या अगोदर आपण 2 साड्या स्टिच केलेल्या आहेत, तशीच असणार आहे ही सुद्धा तिसरी साडी. खूप सुंदर बघा, इथे 24 उंचीची ही साडी असणार आहे आणि सीट घेर जो आहे हा तुम्ही प्रत्येक मुलीच्या सीटनुसार टाकायचा आहे. तर मापं मी तुम्हाला पुढे सांगून देणार आहे, ठीक आहे. तर बघा, पार्ट 1मध्ये आपण कटिंग बघणार आहोत, तर तसेच आपण पार्ट 2मध्ये याची पूर्ण स्टिचिंग बघणार आहोत. तर पार्ट 1मध्ये मी तुम्हाला दाखवून देणार आहे की लेस आपण कशी काढून घ्यायची किंवा काय, सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर चला, तर बघा इथे फ्रेंड्स, सुरुवातीला साडीची जशी तुमची साडीची लेस असेल तसं शक्यतो बघा साडीला ही 5 नंबरची टीप असते, राईट. तर मग व्यवस्थित ती साडी काढून घ्यायचं आहे. ती पूर्ण काठ जो आहे साडीचा तो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. तर बघा इथे साडीचा पूर्ण काठ मी असा काढून घेत आहे, जसं साडी असेल, कारण की बऱ्याच वेळा काठ हे वेगवेगळे असतात, पॅटर्न वेगवेगळे असतात काठाचे. आता मागील साड्या ज्या आपण पाहिल्या त्यामध्ये लेसचे काठ वगैरे होते, त्यामुळे वेगवेगळे पॅटर्न असतात. त्यामुळे जसे पॅटर्न असेल तसे आपल्याला व्यवस्थित ते काढून घ्यायचं असतं. बऱ्याच वेळा काय होतं, काठ काढतानासुद्धा आपली साडीचा जो भाग असतो खालचा तो फाटण्याची शक्यता असते. जर साडी जर रफ असेल किंवा काठ जर तुमच्याकडे रफ असेल तर व्यवस्थित तुम्ही आत्ता मी जसं काढत आहे तसं म्हणजे जोराजोरात ओढूनसुद्धा काढू शकता. तर बघा इथे काठ हा मी सगळा साडीचा पूर्ण काठ काढून घेतलेला आहे. तर बघा फ्रेंड्स, सुरुवातीला बंद बाजूच्या बाजूला मी उंची टाकली, त्यानंतर कमरेचा चौथा भाग वरच्या बाजूने 1.5 इंच प्लस केलं, खालच्या बाजूने तिथेच 1.5 इंच प्लस 2 इंच असं केलं. एक मार्कवरती खून केलेली आहे आतमध्ये आणि जेचा आकार शिवून दिला. त्यानंतर पुढच्या बाजूला 2 इंच आहे, खालच्या बाजूने बॉटमचं माप टाकलेलं आहे आणि त्यानंतर बॉटमचे तिथे 1 इंच आपण जास्त घेतो, ठीक आहे. जसं तुमचं बॉटम असेल तसं तुम्ही घ्यायचं आहे. तर ही जी साडी आहे ही 24 इंचाची आहे, प्लस 2 इंच असं घेतलेलं आहे आणि पूर्ण माप माझं टाकून झालेलं आहे बघा. त्यानंतर आता पूर्ण साडीचा कपडा घेतला. आता बघा लेस काढून झालेली आहे, तर त्यामध्येच आपण आता साडी व्यवस्थित अंथरून घ्यायची. आणि आता ह्यामध्येच मी काय करणार आहे, पॅन्टचा जो आपण भाग कट केलेला आहे ना, तर तो पॅन्टचा भाग आता आपल्याला इथे व्यवस्थित साडीचा म्हणजे असं घडी घालून घेतली. वरच्या बाजूने 7 ते 8 इंच ठेवू शकतात, 10 इंच ठेवू शकतात. तर मी छोटी साडी आहे त्यामुळे 7 किंवा 8 इंच असं जास्त घेणार आहे. तर जसं की जेच्या वरच्या बाजूला आपण जास्त घेतो आणि पूर्ण जे आपण हा म्हणजे जे एक्स्ट्राचं माप घेतलं ना ते पूर्ण जेला आपण कवर करत असतो. तर ते पूर्ण जेचा भाग मी व्यवस्थित कवर केला. बघा मी तुम्हाला तिथे थोड्याशा प्लेटसुद्धा करून दाखवल्या. तर असं करायचं आहे. आणि पॅन्टचा बाकीचा उर्वरित भाग जसं आहे तसं, ठीक आहे, जसं आहे तसं आपल्याला ठेवायचं. त्यानंतर बघा जेचा जो भाग आहे तो पूर्ण वरपर्यंत मी सरळ कटिंग केलेला आहे, कारण की आपल्याला तिथे एक्स्ट्राच्या प्लेट्स ह्या घ्यायच्या असतात. ठीक आहे. तर बघा आता इथे आपली कटिंग पॅन्टची झालेली आहे. त्यानंतर अस्तरची कटिंगसुद्धा आता आपली इथे झालेली आहे बघा. ठीक आहे. त्यानंतर इथे मी एक पॅन्टचा कपडा काढून घेतला, का कारण की आता आपल्याला ज्यावेळेस आपण कासोटा बनवतो त्यावेळेस हे लागतं, म्हणून एक पॅन्टचा कपडा इथे काढून घेतलेला आहे. ठीक आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे मी उंचीच्या निम्मे एवढा आपल्याला उंचीच्या बाजूची जी रुंदी असते तिकडे टाकायचं असतं वरच्या बाजूने. त्यानंतर सरळ जसं आहे तसं जेच्या तिथे भाग केला. त्यानंतर सरळ लाईन मारायची. त्यानंतर कोपऱ्यातून 3 इंच घ्यायचा आणि तिथे गोलवा क्रिएट करायचा आहे. त्यानंतर गोलवा जिथे आपण क्रिएट केलेला आहे तिथे मात्र आपण सरळ जसं आहे तसं कटिंग करून घ्यायचं. वरच्या बाजूने मात्र सरळच ठेवायचं आहे. आणि जेचा जो शेप दिलेला आहे ना आपण, तो जेचा शेप मात्र सरळ जसं आहे तसं करून घ्यायचं. बघा इथे मी सिंगल कासोटा लावून दाखवते आहे. कासोटा लावल्यानंतर आपण इथे मी काही प्लेट्स केलेल्या नाहीत कासोट्याला, तर कासोट्याचा अंदाज घेऊन मी इथे बघा लेस जी आहे ती व्यवस्थित तिथे कट करून घेणार आहे. म्हणजे जो साडीचा काठ आपण काढलेला आहे तो सुद्धा मागच्या कासोट्याला यावं म्हणून व्यवस्थित जसं आहे तसं मी व्यवस्थित तो कट करून घेतला इथे. ठीक आहे. त्यानंतर बघा फ्रेंड्स, आता आपण पदराचा साईड आपल्याला करायची आहे. त्यासाठी बघा इथे मी खालच्या बाजूने 5 इंच कमी करून घेतलेला आहे. उंचीच्या दुप्पट प्लस 5 इंच असं घेतलं. तर खालच्या बाजूने 5 इंच कमी करून वरच्या बाजूने आता पदराची मी तुम्हाला कटिंग खूप साऱ्या व्हिडिओमध्ये शिकवलेली आहे, त्यामध्ये वेगळं असं काही नाही, फक्त उंचीच्या डबल प्लस 5 इंच असं घेतलं आणि वरच्या बाजूने आपण उंचीच्या डबल प्लस 5 इंच असं करायचं असतं आणि वरच्या बाजूने ते कमी करायचं असतं, बस. ठीक आहे. तर बघा इथे सगळी कटिंग आपल्याला झालेली आहे. शिवाय आपण काठसुद्धा इथे काढून रेडी केलेला आहे. ठीक आहे. तर बघा फ्रेंड्स, पार्ट 1मध्ये आपण ह्या साडीची सगळी कटिंग बघितलेली आहे. पूर्ण स्टिचिंग झाल्यानंतर अशी साडी दिसणार आहे. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स. तोपर्यंत नमस्कार.